ठिकाणी मुंबई मेट्रो पायलट आदरणीय राजू साबळे आपल्याला वेलावळे गावच्या यात्रा कमिटीच्या वतीने सन्मानित केलं जाते. सन्मान स्वीकारण्यासाठी यायचे.
चालू. पुणे विरुद्ध अक्कलकोट आणि पुणे विरुद्ध सोमाटणे भाटा ह्या दोन्ही कुस्त्या अतिशय नामांकित आहेत. खेळ बिंदास.
राहुल शेठ लोट, युवा नेतृत्व अंबू यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून स्वागत. त्यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. सन्मान स्वीकारण्यासाठी यायचे.
हॅलो
त्याचबरोबर रोहिदास जाधव, अनावळे गावचे माजी पैलवान आपल्याला या ठिकाणी सन्मानित केले जाते.
हॅलो
सन्मान स्वीकारण्यासाठी यायचे.
चालू. माणिक शेठ, पहिलवान मंडळींना साईडला करा. सोमाटणे भाटा अतिशय नामांकित कुस्त्या दोन्ही विभागा. फक्त पाच पाच मिनिटांमध्ये कुस्त्या सोडून घेणार आहेत. मुलं जास्त आलेली आहेत, प्रत्येकाची कुस्ती झाली पाहिजे. ही पहिलवान मंडळींना नोंद घ्यायची. कुस्ती काटा करा.
लय काटा आहे, लय काटा आहे. मागे सर
अक्कलकोट विरुद्ध पुणे आणि पुणे विरुद्ध सोमाटणे भाटा अतिशय नामांकित कुस्त्या आखाड्यामध्ये चाललेल्या. माऊली, सौर संधी लढू नका.
वर चांगले वाले तुम्ही
आपल्या डोळ्याची पाठ फेरेल अशा कुस्त्या आखाड्यामध्ये चालू आहे.
लोकांना पण बघायला भेटलं पाहिजे ना.
आहे सडवली विरुद्ध या लावळे अतिशय नामांकित कुस्ती आहे. सडवली विरुद्ध या लावळे एक गदा आणि पाचशे रुपये इनामाची कुस्ती आहे.
अरे नागपती दे.
अतिशय नामांकित.
विरमगावचे माजी सरपंच किसन सावंत यांच्या यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून स्वागत.
अरे थोडं इकडं उभं राहा, तुम्हाला उभं राहायचं. आम्ही आत येऊ का आता? सर उभा असेल.
छान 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 छान.